नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे की नरेंद्र मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर असतानाच नमो शेतकरी योजनेचा हप्ता त्यांच्या हस्ते मिळणार आहे. काय सविस्तर माहिती पाहण्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमो शेतकरी योजना ही राज्य सरकारकडून राबवली जाणारी सर्वात मोठी योजना आहे आणि या योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता चौथा हप्ता मोदीच्या हस्ते मिळणार का या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमो शेतकरी योजना या आधी जे 3 हप्ते आहेत ते सुरळीत पद्धतीने टाकले होते, पण चौथा जो हप्ता आहे तो चौथा हप्ता टाकलेला नाही, अद्यापही टाकलेला नाही. तर मोदीच्या हस्ते ते पैसे वितरित होणार का याकडे सर्वांचं लक्ष शेतकऱ्यांचं आहे, तेच या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे आधी 3 जे हप्ते आहेत ते जाहीर करण्यात आले आहेत. त्यापैकी तिन्ही हप्ते PM किसान योजनेच्या हप्त्याबरोबर देण्यात आले होते, पण त्यावेळी नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याला उशीर झाला. यावेळी पण जे नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जारी करण्याच्या नेहमीप्रमाणेच उशीर झालेला आहे की नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता PM किसान योजनेचा हप्ता 17वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेला आहे, पण अद्यापही चौथा झालेला नाही. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला PM किसान योजनेचा 17वा हप्ता मिळाला असेल तरच हो हे जर चौथा हप्ता आहे, कोणता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हे जर तुम्हाला मिळेल, अन्यथा तुम्हाला मिळणार नाही. कारण की PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजना ह्या योजना एकच योजना आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता तुम्हाला लवकरात लवकर मोदीच्या हस्ते मिळणार आहे, या दिवशी मिळणार आहे. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला तारीख सुद्धा सांगणार आहे. पहा, PM किसान योजनेचा 17वा हप्ता हा गेल्या महिन्यात 18 जूनला जाहीर करण्यात आला होता. 18 जूनला जर तुम्हाला PM किसान योजनेचा हप्ता मिळाला असेल तर नमो शेतकरी योजनेचा 100% तुम्हाला हप्ता मिळणार आहे. ही एक आनंदाची बातमी आहे. तसेच महाराष्ट्र शासन पण नमोचा चौथा जो हप्ता देणार आहे, पण काही टेक्निकल इश्यूजमुळे जो हप्ता आहे तो हप्त्याला अडचणी येत आहेत शेतकरी मित्रांनो. आणि नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता मोदीच्या हस्ते मिळणार का, नरेंद्र मोदी पंतप्रधानांच्या हस्ते मिळणार का, आपण पाहणार आहोत आता. पहा शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजना ही एकच योजना आहे, कारण की याचा डाटा नमो शेतकरी योजना जोडला गेलेला आहे. आपल्या जर काही 3 प्रॉब्लेम असतील, ते 3 प्रॉब्लेम म्हणजे आधार सीडिंग स्टेटस नो असेल, लँड सीडिंग स्टेटस नो असेल, KYC pending असेल, आधार सीडिंग स्टेटस नो असेल, तर हे जे स्टेटस नो आहे ते येस करून घ्या, जेणेकरून आपल्याला नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता तुम्हाला मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, दुसरं म्हणजे नमो शेतकरी योजनेचा हप्ता महाराष्ट्र दौऱ्यावर मोदीच्या हस्ते मिळणार का, तर असं काहीही बातमीपत्रात कुठेही सांगण्यात आलेले नाही की मोदीच्या हस्ते हे जो चौथा हप्ता आहे नमो शेतकरी योजनेचा तो मिळणार आहे म्हणून असं कुठेही सांगितले आलेलं नाही. लवकरच तारीख जाहीर होणार आहे. तारीख जाहीर होऊन GR निर्गमित करून हा जो चौथा हप्ता आहे नमो शेतकरी योजनेचा तो मिळणार आहे. ही एक आनंदाची बातमी आहे. लवकरच तारीख जाहीर होणार आहे. तारीख अद्यापही जाहीर झालेली नाही. ही एक महत्त्वाची बातमी होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.